प्रधानमंत्री मोदींचा वाढदिवस बेरोजगार दिवस म्हणून युवक काँग्रेसने केला साजरा आज देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने सर्वत्र साजरा होत आहे राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा अभियान सुद्धा अमरावतीत राबवला जात आहे युवक काँग्रेसच्या वतीने मात्र नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस बेरोजगार दिन म्हणून साजरा केला गाडगेनगर पंचवटी उद्यान पुलाखाली युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी भजे तळून विक्री करण्यात आली बेरोजगारी वाढल्याचा आरोप करत भाजपा सरकारचा यावेळी व्यक्त करण्यात आला या दरम्यान एकीकडे जिल्हा श्री रुग्णालयात स्वस्त नारी अभियान अंतर्गत कार्यक्रम आयोजित करण्यात आला तर दुसरीकडे सुपर हॉस्पिटल कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारल्याने रुग्णांना नाहक त्रास होत आहे यावर प्रशासन दुर्लक्ष करत असल्याची प्रतिक्रिया युवक काँग्रेस अमरावती विधानसभा अध्यक्ष वैभव देशमुख यांनी दिली आहे आज पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस हा अखिल भारतीय युवक काँग्रेसतर्फे संपूर्ण देशात राष्ट्रीय बेरोजगार दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे आपल्याला माहिती आहे की जेव्हा मोदी सत्तेत आले तेव्हा त्यांनी दोन कोटी रोजगार दरवर्षी देण्याचा एक घोषणा केली होती एक वादा केला होता मात्र दोन कोटीचा सोळा आपल्याला माहिती आहे बेरोजगारी किती वाढलेली आहे बेरोजगारांच्या आत्महत्या सुरू आहेत तरुणांना डिग्री करूनही रोजगार भेटत नाही अतिशय हालाक्याची परिस्थिती तरुणांची आहे तर त्यानिमित्त आज आज राष्ट्रीय बेरोजगार दिन म्हणून आम्ही एक पकोड तलो आंदोलन केलं आहे अमरावती शहर युवक काँग्रेसतर्फे त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की आता सुप्रीम कोर्टाने एक हे दिलं की नरेंद्र मोदींची डिग्री दाखवायची गरज नाही आमचं म्हणणं असं आहे आज जो नरेंद्र मोदींचा वाढदिवस आहे तर त्या वाढदिवसा दिवशी त्यांनी एक जनतेला गिफ्ट दिलं पाहिजे जास्त काही देऊ शकत नाही तर आपली डिग्री त्यांनी जनतेसमोर जाहीर केली पाहिजे त्यासाठी आज आम्ही सगळे डिग्री होल्डर आपापली डिग्री घेऊन मोदींना दाखवायसाठी उभे आहोत त्यानंतर आज जो भाजपने आज नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त जो आपल्या डफरीन हॉस्पिटलला जो एक सेवा देण्याचा कार्यक्रम आपल्या खासदार साहेबांनी यांनी केलेला आहे तर त्यानिमित्ताने सांगू इच्छितो की ही नौटंगी करायची गरज नाही तुम्ही एका ठिकाणी त्या डफरिनला सेवा देतात मात्र त्याच्या बाजूने असणाऱ्या सुपर स्पेशालिटीमध्ये गे गेल्या बावीस दिवसापासनं तिथले डॉक्टर कर्मचारी हे आपल्या वेतनासाठी टाकलेल्या वेतनासाठी आणि वेतनवाढीसाठी संपावर आहेत रुग्णांचे अतोनात हाल होत आहेत वेळ खाली आहेत त्यामुळे त्याच्यावर लक्ष द्यावं ही नौटंकी करू नये या निमित्तानं आज हा आम्ही यांना इशारा देत आहे आणि संपूर्ण युवक काँग्रेस यानंतर या अमरावती शहरातील जिल्ह्यातील तरुणांच्या रोजगारासाठी संघर्ष करेल या निमित्ताने गावी ग्वाही देत आहे